पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. पूर्व शिवसेना प्रभाग क्रमांक 103 कैलासनगर शाखा प्रमुख दत्ताराम नार्वेकर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंती दिनानिमित्त भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या भगव्या सप्ताहामध्ये नेत्रचिकित्सा, छोट्या मुलांचे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मोफत चष्मे वाटप, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी तसेच संपूर्ण शरीराची तपासणी असं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शरद पाटील, नारायण पाटील, मीना माळवे, मीनाक्षी कटके, साधना पार्टे, जीवा जैन, शांताराम डिगे, प्रकाश जाधव, जगदीश तरे, अरुण निंबाळकर, मनोहर राणे मामा, प्रमोद परब, दत्ता पाखरे, प्रमोद ओव्हाळ, सूर्यकांत सोनावणे, सुरेश सोनावणे, हरिश्चंद्र सावंत, बाळकृष्ण वराडकर, अनंत शीतम, प्रदीप चौरे, जयंत ताम्हाणेकर, अनंत पलभाटकर, गणेश देसाई, संतोष खंदारे, टाकळकर आदी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला, तर साई ऑप्टिक, ईशा नेत्रालय यांचं चांगलं सहकार्य लाभलं असल्याची माहिती शाखा प्रमुख दत्ता नार्वेकर यांनी दिली आहे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 23/1/2025 रोजी प्रभाग क्रमांक 103 कैलासनगर शाखेमध्ये जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तसेच ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी आणि आज दिनांक 24/1/2025 रोजी नेत्रचिकित्सा विभागातील नागरिकांसाठी अल्पदरात चष्मा वाटप व मोफत चिकित्सेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शाखेतील सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख, महिला शहर संघटक, शाखेतील पदाधिकारी यांच्या समन्वयाने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने वार्ड क्रमांक 103मध्ये भगवा सप्ताह म्हणून या ठिकाणी भरपूर कार्यक्रम आयोजित केलेले आहे. काल जयंतीचा कार्यक्रम होता, पूजनाचा होता आणि आज तसं डोळे तपासणी, मेडिकल कॅम्प आणि ब्लड तपासणी वगैरे असे कार्यक्रम आज सकाळपासून या शाखेच्या वतीने आणि चालू आहे.